हाय हॅलो नमस्ते, मी Savitra Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. की सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि आज आहे मंगळवार आणि दो सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी ना हरतालिका आज आलेली आहे. आणि ते बघा सकाळचे ना सात वाजलेले आहेत आणि मला थोडासा उशीर झाला कारण पाऊस तरी आहेच, रिमझिम रिमझिम पाऊस. आणि ते ना हरतालिकेची मला पूजा करायची आहे म्हणून मी ते ना आवरले, रेडी वगैरे झाले. आणि ते ना मी नंतर ना उंबरठ्याचं हळदीचं लेपन करायला घेतलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकताय हळदीचं लेपन केलं ना खरंच खूप छान आणि एक पॉझिटिव्ह एनर्जी लाभते. तुम्हाला तर माहितीच आहे कुठलाही उपवास आणि कुठलीही पूजा असली की माझं हळदीचं लेपन उंबरठ्याचं मी करतेच. आणि ते ना हळदीचं लेपन झाल्यानंतर ना आम्ही उंबरठ्याला छान अशी फुले वाहून घेतली स्वस्तिकाची आणि दारात छोटीशी अशी रांगोळी काढलेला आहे उंबरठ्यासमोर आणि दिवाही लावून घेतला. आणि आपलं घर नेहमी स्वच्छ असेल तर ना आपल्या या घरात लक्ष्मी वास करत असते. आणि उंबरठ्याचं हळदीचं लेपन केल्यानंतर हे आपल्या मनालाही छान वाटतं. आणि अशी उंबरठ्याची पूजा केल्यानं नकारात्मकता घरामध्ये येत नाही आणि सकारात्मकता पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरात येत असते. आणि तिनं म्हणजे छानशी पूजा वगैरे झाली. नंतर ना धूप दीप असं आरती वगैरे ओवाळून घेतलं उंबरठ्याला. आणि तुम्ही पाहू शकताय बघा बाहेर असा रिमझिम रिमझिम पाऊस चालू झालेला आहे. हरतालिकाची पूजा करणाऱ्यांना या दिवशी ना आपण कथा ऐकायची आहे आणि वाचायची पण आहे. श्रद्धानुसार आपण उपवास पण करायचा आहे. या दिवशी ना दिवसभर आपण दिवा लावायचा आणि या दिवशी आपण काळे कपडे घालायचे नाही. आणि व्रत करणाऱ्या महिलांनी ना आणि खूप म्हणजे खूप संयम ठेवायचा आहे. आणि इथे बघा तुम्ही पाहू शकता इथे मी साहित्य घेतलेलं आहे, धूप दीप आरती घंटानाद आणि चंदन भस्म आणि सोळा पत्रे म्हणजे असे विविध झाडांची फुलांची पानं आणि फळं आणि इथं मक्याचा कणीस, केळी आणि सफरचंद, बेलपत्र आणि शंकरला प्रिय असलेली पांढरी फुले, गोकर्ण आणि धोत्र्याचं फूल, फळ आणि पडवळ काही भेटलं नाही, फक्त पडवळाचं फूल आणलेलं आहे. आणि फुलं अर्पण करण्यासाठी, कारण पडवळ किंवा पडवळचं एक फूल तरी आपण अर्पण केलं पाहिजे. आणि ते ना पहिल्यांदा महादेवाची अशी पूजा करून घेतली, फोटो वगैरे स्वच्छ पुसून वगैरे घेतला. आणि पहिल्या आधी ना आपण पहिल्यांदा काय करतो की दीप प्रज्वलन करून घ्यायचं. कुठलीही पूजा म्हटली की नाही आपल्याला दीप प्रज्वलन करायचीच असते पहिल्यांदा. आणि ते ना मी गणेशाची स्थापना करणार आहे, त्यासाठी नाही ते मी तांदूळ ठेवलं आणि तांदळावर एक सुपारी ठेवली आणि सुपारीची छानशी अशी पूजा करून घेतलेली आहे. म्हणजे आपण पहिलं कुठल्याही पूजाची सुरुवात आणि श्री गणेशाय नमो नमः पासून करत असतो.
तर आपण या पूजामध्ये ना एक एक महिला काय म्हणतात, आपल्या घरी तरी महादेवाची पिंड आहे तर त्या पिंडीची पूजा केली तर चालते का? पण आता तसं अजिबात चालत नाही की आपण वाळूने बनवलेल्या शिवलिंगाचे याच पिंडीची आपण पूजा करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना हरतालिका व्रत कसं केलं जातं आणि संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर यामध्ये व्रत कोणी करावे, कसं करावं आणि हरतालिकेला उपासाला काय खावं आणि दिवसभर काय खाऊ नये याची मी संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे. तर संपूर्ण video तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये हरतालिकाची मी संपूर्ण माहिती सांगते. जर तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. लगेच व्हिडिओला मी सुरुवात करते आणि लाईकही करा. तर यंदा हरतालिका व्रत ना मंगळवार म्हणजेच सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आलेला आहे. तर म्हणजेच आपले गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी भाद्रपद शुद्ध हरताल तृतीयाला हरतालिका असे म्हणतात. तर हरतालिका तृतीयाचे व्रत शंकर पार्वतीला समर्पित आहे आणि त्याने मी शिवलिंगाची शिवलिंग बनवून घेतला वाळूने आणि ते सखी पर पार्वती पण ठेवलेलं आहे. सखी बरोबर ना पार्वती गेलती महादेवाला तपश्चर्या करण्यासाठी, म्हणून इथे ना मी सखी पण मी ठेवलेलं आहे. सखी पार्वती दोन्ही ठेवायची आणि ते सखी पार्वतीला पण मी हळद कुंकू वगैरे वाहून घेतलं आणि ते ना मी शिवलिंगालाही भस्म वाहून घेतलं आणि पांढरी फुले वाहून घ्यायची आणि शिवलिंगाला ना आपण पांढरं वस्त्रमाळ व्हायचं आणि सखी पार्वतीला कुंकू आणि हळद लावलेला वस्त्रमाळ असते ना ती वाहून घ्यायची आणि ते मी कुंकू हळद पण वाहिलेलं आहे सखी पार्वतीला आणि छोटे छोटे असे गजरे पण बनवलेले आहेत सखी पार्वतीला. आणि ते ना मी शिवलिंगाला पांढरी फुले वाहून घेते. हे हरतालिकेचं व्रत ना कोणीही करू शकतं, कुमारिका, सवासणी स्त्रिया हे व्रत करू शकतात व उपासही करू शकतात. तर हे व्रत कशासाठी करतात? तर सुवासिनी बायकांना, स्त्रियांना पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि कुटुंबाची प्रगती, सुख, समृद्धी यासाठी हे व्रत करतात. आणि कुमारिका मुलींना त्यांना मनासारखा चांगला जोडीदार मिळावा म्हणून हे त्यांनी उपवास करत असतात. कारण माता पार्वतीने ना हे व्रत भगवान शिव शिवाला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी ही त्यांनी ही केलेली हरतालिका आहे. तर देवी पार्वतीची कठोर तपश्चर्या पाहून भगवान शिव तिच्यासमोर प्रकट झाले आणि तिला पती म्हणून त्यांनी स्वीकारले. म्हणून तेव्हापासून ना कुमारिका मुली चांगला पती मिळावा म्हणून आणि विवाहित स्त्रिया अखंड सौभाग्यवती मिळा मिळावे हे व्रत करतात. आणि काही गोष्टीची काळजी पण घ्यावी लागते आणि काही त्याचे नियम पण आहेत, म्हणून संपूर्ण फळं आपल्याला मिळेल. कठोर नियम पालन पण करायचे आहे. काही जण निर्जली पण उपवास करतात. एकदा हे व्रत केलं ना आपण तर ते अजिबात उपवास सोडायचा नसतो आणि दिवसभर उपवास करायचा आणि दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडायचा आहे. तर दुसऱ्या दिवशीच उत्तर पूजा पण करायची आहे. आणि तुम्ही पाहू शकता इथे ना मी सर्व फळं फुलं वगैरे सर्व वाहून घेतलं.
तर या आजच्या पिढीला ना निर्जली उपवास करणं शक्य होत नाही, तर त्यातल्या त्यात उपवासाला दूध चालतं, फळं खाल्ली जातात. शक्यतो हा उपवास ना फळं खाऊनच करत असतात, पण हे सगळं सगळ्यांनाच जमतं असं नाही बरं का. त्यामुळे त्यांच्यातल्या त्यांच्या श्रद्धेनुसार हा उपवास करायचा आहे. तुम्हाला जर फराळाचा पदार्थ खाऊन उपवास करायचा असेल तर करू शकता. काही जणांना शाबूची खिचडी खायची असते, तर उपवासाला भगर खात नाहीत, अजिबात भगर चालत नाही म्हणून भगर खायची नाही. शक्य असल्यास ना आपण या दिवशी फळं आणि गोड पदार्थच आपण खाऊन उपवास करायचा आहे. गोड पदार्थामध्ये उपवासाची असले पाहिजे, जसं की रताळ्याची खीर, शाबूची खीर अशा प्रकारे तुम्ही खाऊ शकताय. तर काही ठिकाणी असं म्हटलं जातं की तिखट पण चालत नाही आणि तिखट पण खाल्लं जात नाही त्यांच्या पद्धतीनुसार. तर हरतालिकेच्या दिवशी ना आपलं घर स्वच्छ असावं, घरातील कचरा बाहेर काढावा, साफसफाई करावी. हे व्रत उशिरा करू नये. सकाळी पहाटे लवकर उठून ना या व्रताची व्रत करावं आणि हे उपवास करणाऱ्यांना क्रोध, वायफळ बडबड आणि भांडण तंटा अजिबात करायची नाही या दिवसभरी तरी. आणि या दिवशी ना कोणाला अपशब्द पण बोलायचं नाही आणि कोणाचा अपमानसुद्धा करायचा नाही. असे आपण छोटे छोटे ना आपण नियम पाळायचे आहेत. तर इथे माझी छानशी इथे पूजा वगैरे झाली आणि रांगोळीही काढून घेतलं. मी श सर्वात शेवटी रांगोळी काढते पूजा झाली की. आणि नंतर समई आणि आपल्या आरत्या वगैरे होत्या ना, ते सर्व मी आरत्याही लावून घेतला. आणि तुम्ही पाहू शकताय इथे मी धूप, दीप, आरती सर्व लावून घेतलं. आणि आता ना मी शंकराची म्हणजे हरतालिकेचं पुस्तकही वाचणार आहे आणि अजून मला बेलपत्र पण वाहून घ्यायचं आहे. आणि शंकराला, शिवलिंगाला मी प्रिय असलेली सर्व पांढरी फुले, धोत्र्याचं फळ, फूल, गोकर्णाची फुलं सर्व वाहून घेतलं. आणि मनाला खरंच खूप छान वाटते बरं का अशी हरतालिकेची पूजा असल्यानंतर. आणि इथे मी हा बेलपत्र वाहायला घेतलेलं आहे. आणि आपण बेलपत्र वाहताना ना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा एकशे आठ वेळा आपण मंत्र म्हणायचा आहे. तुम्ही पाहू शकताय बेलपत्राची कधी पण आपण पालथं बेलपत्र वाहायचं आणि त्याची पाठीमागची गाठ असते ना ती काढूनच बेलपत्र वाहायचं आहे. आणि हे आहे फुलांची म्हणजे फळांची पानं. मी शिवलिंगावर अर्पण केलं, पण व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी ना मी साईडला ठेवलेलं आहे, कारण व्हिडिओमध्ये ना शिवलिंग दिसत नाही. आणि तुम्ही पाहू शकता असं अर्पण करायचं आहे शिवलिंगाला सर्व पाना फुलांनी. एक सोळा तरी पानं फुलं अशी त्याची पानं आणून आपण अशी ना वाहायची आहे. खूप म्हणजे खूप प्रिय बरं का शिवलिंगाला. आणि नंतर ना इथे मी आई ना दोघीही हरतालिकेची पूजा केल्यानंतर आरती वगैरे करून घेतलो. जय देवी जय देवी जय हरतालिके, सखी पार्वती अंबिके आरती वळते. नालंदीप कळके हर अर्धांगी वससे, जासी यज्ञ माहेर रासी. जय देवी जय देवी जय हरतालिके, सखी पार्वती अंबिके तिथी अपमान पावसी, यज्ञकुंडी गुप्त होसी. जय देवी जय देवी जय हरतालिके, सखी पार्वती अंबिके.
रिगसी हिमाद्रीच्या पोटी कन्या होशी ती गोमटी, उग्र तपश्चर्या मोठी आचरसी उठाउटी. जय देव जय देव जय हरतालिके सखी पार्वती अंबिके.
मी इथे ना तुम्हाला दोन कडवं म्हणून दाखवलेले आहे आणि इथे ना खरंच खूप छान वाटलं. आणि आरती वगैरे झाल्यानंतर असं उपास असं वगैरे असल्याना खरंच मनाला एक शांती भेटत असते. आणि हरतालिकाचा उपास ना सर्व महिला करत असतात आणि सुवासिनी स्त्रियांना त्यांना त्यांच्या पतीला दीर्घायुष्य भेटू दे यासाठी ते उपवास करतात. आणि कुमारिका मुली तरी ना त्यांना चांगला नवरा मिळावा यासाठी त्यांनी उपवास केला जातात. मी नंतर ना कापूर वगैरे ओवाळून घेतलं, कारण शंकराला ना कापूर खूप प्रिय आहे म्हणून आपण नंतर ना शेवटी कापूरने ओवाळून वगैरे घ्यायचं. आणि नंतर मी ते आरती वगैरे केली. आणि मी तुम्हाला हरतालिका म्हणजे काय हे थोडक्यात माहिती सांगते. हरता म्हणजे अरण्य आणि अलिका म्हणजे सखी माता पार्वतीने आपल्या सखीबरोबर जाऊन जंगलात जाऊन जप तपश्चर्या केली की महादेव आपल्याला पती मिळावा म्हणून. आणि छान इथे ना आमची हरतालिकेची पूजा वगैरे झाली. आणि माझा माझा आजचा हरतालिकेची पूजा कशी झाली मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी video आवडत असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत share करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.